नमस्कार, मी जोतीराम भोसले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स,
Tune Pocket dot com.
आज आपण सहज ध्यान कसं करायचं हे पाहणार आहोत. फ्रेंड्स, आता मी तुम्हाला ज्या काही सूचना देणार आहे त्या लक्षपूर्वक ऐका आणि त्याप्रमाणे कृती करा. फ्रेंड्स,
Unlimited royalty-free music for videos and projects.
जमिनीवर चटई किंवा चादर वगैरे काहीतरी अंथरून त्यावर मांडी घालून बसा. पद्मासन घालून बसलात तर उत्तमच, नसेल तर साधी मांडी घालून बसा. तुमचे दोन्ही हात तुमच्या गुडघ्यावर ठेवा, पाठीचा कणा ताठ ठेवा आणि आता हळूच डोळे मिटून घ्या.
Dot com.
आता मी तुम्हाला ज्या ज्या सूचना देणार आहे त्या तुम्ही लक्षपूर्वक ऐकायच्या आहेत आणि त्याप्रमाणे कृती करायची आहे. मी सांगितल्याशिवाय डोळे उघडायचे नाहीत. आता मी ज्या काही सूचना देणार आहेत त्या तुम्ही ऐकून
Unlimited royalty-free music for videos and projects.
बंद डोळ्यांनीच त्या पाहायच्या आहेत, त्याचं व्हिज्युलायझेशन करायचं आहे. तर फ्रेंड्स, आता तुम्ही तुमच्या श्वासावर लक्ष न्या. तुमचं संपूर्ण लक्ष आता तुमच्या श्वासावर केंद्रित करा. नाकावाटे आत येणारा श्वास आणि नाकावाटे शरीराच्या बाहेर जाणारा श्वास याचं बंद डोळ्यांनी निरीक्षण करत राहा. श्वास शरीराच्या आतमध्ये येत आहे,
Tune Pocket dot com.
उच्छ्वास नाकावाटे शरीराच्या बाहेर जात आहे.
श्वास नाकावाटे शरीराच्या आतमध्ये येत आहे, उच्छ्वास नाकावाटे शरीराच्या बाहेर जात आहे. याचं फक्त बंद डोळ्यांनी निरीक्षण करत राहा. नैसर्गिकपणे चाललेल्या श्वासामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू नका.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
अगदी त्रयस्थपणे तुम्ही तुमच्या श्वासाचं निरीक्षण करत राहा. श्वास शरीराच्या आतमध्ये येत आहे, उच्छ्वास शरीराच्या बाहेर जात आहे. श्वास शरीराच्या आतमध्ये येत आहे, उच्छ्वास शरीराच्या बाहेर जात आहे. श्वास शरीराच्या आतमध्ये येत आहे, उच्छ्वास शरीराच्या बाहेर जात आहे. हे बंद डोळ्यांनी फक्त पाहत राहा. फ्रेंड्स, आता
Unlimited royalty-free music for videos and media projects.
तुमचा श्वास आणि उच्छ्वास शरीराच्या आतमध्ये आणि शरीराच्या बाहेर हवा जाण्याची क्रिया म्हणजेच श्वास आणि उच्छ्वास यांची क्रिया आता मंद मंद होत आलेली आहे. श्वास आणि उच्छ्वास एकदम हळूहळू चाललेले आहेत. तुमच्या त्याचबरोबर तुमच्या मनातील सर्व विचार आता कमी कमी होत चाललेले आहेत. जेव्हा आपला श्वासोच्छ्वास मंद मंद होत जातो, त्याचबरोबर आपल्या मनातील विचारांची गती ती सुद्धा कमी कमी होत जाते.
Tune Pocket dot com.
आपल्या मनातील विचार कमी कमी होत जातात.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
friends, आता तुमचा श्वासोच्छ्वास एकदमच मंद झालेला आहे. जणू काही बंद पडतो की काय इतपत तुमचा श्वासोच्छ्वास मंद गतीने चालू आहे.
तुमच्या मनातील सर्व विचार हे आता नष्ट झालेले आहेत. तुमचं मन आता एकदम निर्विचार झालेलं आहे, तुर्यावस्थेत गेलेलं आहे.
Tune Pocket dot com.
तुमचं मन एकदम निर्विचार झालेलं आहे. फ्रेंड्स, आता तुम्ही तुमचं संपूर्ण लक्ष
Unlimited royalty-free music for videos and media projects.
तुमच्या दोन्ही पावलांवर न्या, तुमच्या दोन्ही पायांच्या पावलांवर. सुरुवातीला तुमचा उजवा पाय पहा, उजव्या पायाची बोटे पहा, उजव्या उजव्या पायाचा घोटा, उजव्या पायाची मांडी, गुडघा, डाव्या पायाचा पाऊल पहा, पाऊलाची बोटे, घोटा, पोटरी, गुडघा, मांडी,
Tune Pocket dot com.
हे सगळे अवयव बंद डोळ्यांनी पहा. आता तुमचं लक्ष तुमच्या कमरेवर न्या. तुमची कंबर, तुमचे पोट, तुमची छाती, तुमचे दोन्ही खांदे, खांद्याची उजवी बाजू, खांद्याची डावी बाजू बंद डोळ्यांनी पहा.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
तुमच्या शरीराच्या ज्या ज्या भागावर तुम्ही तुमची संवेदना न्याल, तुम्ही तुमचं मन एकाग्र कराल, तो तो शरीराचा भाग आता
Tune Pocket dot com.
हलका होत आहे, रिलॅक्स झालेला आहे, शिथिल झालेला आहे. उजवा खांदा, उजवा दंड, कोपर, उजवं मनगट, उजवा हात, हाताची बोटे, त्यानंतर डावा खांदा, डावा दंड, डावा कोपर, डावे मनगट, डावा हात, डाव्या हाताची बोटे.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
आता तुमचं लक्ष तुमच्या गळ्यावर न्या. तुमचा गळा आता शिथिल झालेला आहे. ज्या ज्या भागावर, तुमच्या शरीराच्या ज्या ज्या भागावर तुम्ही तुमचं लक्ष नेलेलं आहे ते ते तुमच्या शरीराचे भाग आता पूर्णपणे शिथिल झालेले आहेत, कापसासारखे हलके झालेले आहेत. आता तुमचं लक्ष तुमच्या चेहऱ्यावर न्या. चेहऱ्याचे अवयव,
Tune Pocket dot com.
हनुवटी, तुमचं तोंड, तुमचे दोन्ही गाल, तुमचे नाक, तुमचे दोन्ही कान, तुमचे दोन्ही डोळे, तुमचे कपाळ, तुमची टाळू, डोक्याची वरील बाजू,
Unlimited royalty-free music for videos and media projects.
डोक्याची मागील बाजू, तुमची मान, तुमची पाठ, संपूर्ण पाठ, पाठीचा संपूर्ण भाग, संपूर्ण तुमचं संपूर्ण शरीर पायापासून डोक्यापर्यंत तुमचं संपूर्ण शरीर आता पूर्णपणे शिथिल झालेलं आहे, हलकं झालेलं आहे, रिलॅक्स झालेलं आहे. आता तुम्हाला खूप हलकं हलकं वाटत आहे, खूप आरामदायक वाटत आहे. तुम्हाला आता खूप आराम वाटत आहे. शरीर अगदी हलकं हलकं वाटत आहे, खूप आनंद वाटत आहे. फ्रेंड्स,
Unlimited royalty-free music for videos and media projects.
आता तुम्ही एका सुंदर नदीकाठी आलेले आहात. सुंदर नदी, सकाळची वेळ आहे, पक्षी आकाशात उडत आहेत, नदीतून पाणी झुळझुळ वाहत आहे, त्याचा आवाज येतो आहे.
पक्ष्यांचा निरनिराळा किलबिलाट चालू आहे. नदीचं पाणी शांतपणे वाहत आहे. त्याचा खळखळ आवाज तुम्हाला ऐकायला येतो आहे. ऐका आवाज. असा हा सुंदर देखावा आहे, असं हे सुंदर दृश्य आहे. फ्रेंड्स, थोडा वेळ आपण नदीच्या पाण्यात जाऊन येऊया. चला, नदीच्या कडेला उभा राहून थोडा वेळ पाण्यामध्ये हातपाय बुडवूया, हातपाय बुडवूया, तोंड धुवूया आणि थोडा वेळ पाण्याची मजा लुटूया.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
पहा, पाणी किती गार लागत आहे. हातापायांना पाणी एकदम थंडगार लागत आहे.
Tune Pocket dot com.
हा हा हा, काय मस्त पाणी आहे ना! किती थंडगार निळशार पाणी नदीतून झुळझुळ वाहत आहे. डोंगराआडून सूर्य उगवत आहे. ज्या डोंगरातून ही नदी वाहत इकडे आलेली आहे तो डोंगर जवळच आहे बाजूला आणि त्याच्यातून पहाटेचा सूर्योदय होत आहे.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
किती सुंदर दृश्य आहे हे. फ्रेंड्स, चला तर मग आपण आपल्या घरी जाऊया. फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या घरी पोहोचलेले आहात आणि ज्या ठिकाणी मगाशी तुम्ही योगा करण्यासाठी बसलेले होता, ध्यान करण्यासाठी बसलेले होता, त्याच जागी तुम्ही आता आहात. तुमचं मन अगदी प्रसन्न झालेलं आहे.
Tune Pocket dot com.
पुन्हा तुम्ही आता तुमच्या श्वासावर लक्ष दिलेलं आहे. तुमचा श्वास अतिशय मंद गतीने चाललेला आहे. तुमच्या डोक्यातील सर्व विचार निघून गेलेले आहेत. तुमचं मन अगदी निर्विचार झालेलं आहे. तुम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
तुमच्या चित्तवृत्ती प्रसन्न झालेल्या आहेत.
फ्रेंड्स, आता हळूहळू डोळे उघडा. तुम्हाला खूप खूप बरं वाटत आहे, खूप खूप छान वाटत आहे, खूप खूप आनंदी वाटत आहे. तुमच्या दोन्ही हाताचे तळवे एकमेकांवर घासा आणि तुमचे दोन्ही हात तुमच्या चेहऱ्यावर फिरवा.
Tune Pocket dot com.
आता तुम्ही खूप प्रसन्न आहात, आनंदित झालेले आहात. कसा वाटला व्हिडिओ? फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Unlimited royalty-free music for videos and media projects.
माझा हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकून त्याप्रमाणे ध्यानधारणेचा आनंद घेतल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.